कर्जत तालुक्यातील विश्वासार्ह आणि उच्च दर्जाचा पुरवठादार तिरुपती पत्रा कंपनी आता आपल्या सेवेत. रंगीत कोटेड शीट्स, शेडचे चॅनल अँगल पाईप आणि इतर साहित्य. आमच्याकडे टाटा डोरोशाईन, AMNS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांच्या रंगीत कोटेड शीट्स उपलब्ध. तसेच GD Malhotra, Meenakshi, Tata, Lakshmi gold यासारख्या नामवंत ब्रँडच्या चॅनल आणि पाईप देखील मिळतील. गुणवत्ता, योग्य दर आणि वेळेवर डिलिव्हरी आमचे मुख्य उद्दिष्ट. पत्ता: राशीन रोड, जिओ पंपासमोर, लकी हॉटेल शेजारी, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7507747048. आपल्या शेड आणि हार्डवेअरसाठी विश्वासार्ह आणि दर्जेदार पर्याय हवे असल्यास आजच भेट द्या तिरुपती पत्रा कंपनी.
कर्जत तालुक्यातील कोळधरण रोड येथे तनिष्का वर्ल्ड या नव्या व्यवसायाचे भव्य उद्घाटन उत्साहात आणि दिमाखदार सोहळ्यात पार पडले. या प्रतिष्ठानाचे उद्घाटन श्री राहुल गांगर्डे यांचे आई वडील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे या समारंभास कर्जत नगरपंचायत नगराध्यक्ष उषा राऊत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तनिष्का वर्ल्ड हे प्रतिष्ठान जगदंबा फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या संचालनाखाली सुरू झाले असून ग्राहकांसाठी उत्तम दर्जाचे फर्निचर आणि आधुनिक इलेक्ट्रॉनिक्स वस्तू उपलब्ध असणार आहेत. या ठिकाणी घरगुती तसेच व्यावसायिक उपयोगासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंची विस्तृत श्रेणी ग्राहकांना आकर्षक किमतीत मिळणार आहे. या सोहळ्याला कर्जत शहरातील नामांकित व्यापारी, प्रतिष्ठान, नागरिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी तनिष्का वर्ल्डला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेकांनी विविध फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी केली. प्रतिष्ठानाच्या व्यवस्थापनाने ग्राहकांसाठी उत्तम सेवा आणि दर्जेदार उत्पादने पुरवण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी श्री राहुल गांगर्डे आणि त्यांच्या परिवाराने सर्व उपस्थित मान्यवर, नागरिक आणि ग्राहकांचे मनपूर्वक आभार मानले.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, जेईई आणि सीईटी ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.